एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागेल. आदर्श प्रशासक म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल. सामाजिक जीवनातला एक आदर्श म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल. आणि आदर्श मित्र म्हणून, म्हणजे आदर्श नेता तर होतेच ते, परंतु आदर्श मित्र म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल. म्हणजे त्यांच्याबरोबर एकत्र काम करण्याची संधी मला मिळाली. ते उपमुख्यमंत्री असताना, ऊर्जामंत्री असताना आपल्याला खूप चांगली मदत सुद्धा त्यांनी केलेली आहे, शेतकऱ्यांना मदत केली आहे. त्यानंतर सुद्धा ज्या ज्यावेळेस काही अडचणी असायच्या त्यावेळेस आपल्या पाठीशी ते उभे असायचे. एक मित्रत्वाचं नातं जपण्याची त्यांचा स्वभाव गुण होता. त्या पक्षाच्या पलीकडे ते जात असायचे किंवा कोणताही भेद न मानता सर्वांना बरोबर घेऊन जाणारा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून ते महाराष्ट्राच्या कायम स्मरणामध्ये राहणारे आहेत. तर ते खूप लवकर गेले. त्यांचा भविष्यकाळ खूप मोठा उज्ज्वल होता. तो त्यांच्यासाठी होता, राज्यासाठी आणि देशासाठी सुद्धा. एक नेतृत्व म्हणून ते पुढे येत होते, अशा वेळेस ते गेलेले आहेत. याचं दुःख सर्वांना आहे. मी त्यांना आजच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.